नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाड शहरामध्ये बंदुकीची गोळी लागून तरुणाचा मृत्यू, मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट. महामार्ग विभागाला भाजपने दिला दम. खेड शहरात मगरींचा मुक्त संचार, सुकतळ परिसरात आढळल्या दोन मगरी. कामथे येथे रस्त्याच्या बाजूला थांबलेल्या कंटेनरला अपघात, दोघांचा मृत्यू. भरणे विभागाचा महिला मेळावा उत्साहात, आमदार योगेश दादांसह श्रेयाताईंची प्रमुख उपस्थिती. सविस्तर वृत्त. महाड शहरामध्ये आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एका अल्पवयीन तरुणाच्या डोक्याला गोळी लागून मृत्यू झाल्याची घटना घडली. महाड शहरातील जुनी नगरपालिका समोरील इमारतीमध्ये ही घटना घडली. श्रेयस सुनील नगरकर असं मृत तरुणाचं नाव असून वडील सुनील नगरकर यांच्या लायसनधारी बंदुकीतून गोळी लागून त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाड शहरातील तांबटाळी येथील ह्या घटनेने शहरामध्ये खळबळ उडाली आहे. श्रेयश याने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली की बंदुकीतून गोळी सुटल्याने त्याला गोळी लागली याचा तपास पोलीस करत आहेत. मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी घटनास्थळी महाड शहर पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावरील सर्व्हिस रोडवर ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. या विरोधात यापूर्वी देखील खेड तालुका भाजपाने 48 तासांची मुदत देत खड्डे भरण्याचं आवाहन केलं होतं. मात्र कोसळणाऱ्या पावसाचं कारण पुढे करत हे खड्डे भरणं टाळलं जात होतं. सध्या पावसाचा जोर कमी झाला असून भरणेनाका परिसरातील खड्डे भरण्याचं काम सुरू करण्यात आलंय. यावेळी भाजपाचे खेड तालुका प्रमुख ऋषिकेश मोरे यांनी भेट देऊन या कामाची पाहणी केली. त्यांनी या ठिकाणी काम करणारे सुपरवायझर आणि ठेकेदारांना सज्जड दम दिला. महामार्गावर पडलेले खड्डे सिमेंट कॉन्क्रीटने भरण्यास सांगितलेले असताना देखील ते मातीची डबर वापरून भरत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यामुळे तालुका प्रमुख ऋषिकेश मोरे राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदारांच्यावर चांगलेच संतापले. त्यांनी तात्काळ अशा प्रकारचं थातूरमातूर काम करण्याला विरोध करत या ठिकाणी RMC कॉन्क्रीटने हे खड्डे भरा अशी मागणी केली.
तसेच तालुका प्रमुख ऋषिकेश मोरे यांनी तात्काळ महामार्ग विभागाचे JE यांना कॉल करून या संपूर्ण घटनेची माहिती देत नाराजी देखील व्यक्त केली. तात्काळ भरणे नाका परिसरातील खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालं पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. हे काम पूर्ण न झाल्यास भाजपाकडून उग्र आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी दिला.
नाही ना, मग रोलरनी कशाला खड्डे ह्याची बुजवता तुम्ही? ते खड्डे खुले ठेवून त्याच्या RMC बुजवा ना तुम्ही. आता प्लेन केले, लेवल केले, आता काय वाटतंय खड्डे बुजलेले, त्याच्यानंतर पाऊस पडला, हे परत सगळं जाणार.
बरोबर.
मग परत हाय तसेच राहणार. मग याच्या RMCचं मटेरियल कधी टाकणार तुम्ही? तुम्हाला त्याच वेळी सांगितलेलं ना, हे लेवल करू नका, हे खड्डे तसेच तशी. ही बघ, ही सगळी माती आहे. काय याच्यामध्ये? हजार वेळा सांगितलं होतं ना, किती वेळा सांगितलेलं? आत्ताच्या आत्ता पहिलं गाड्यान टाका ते. तुम्हाला 48 तास दिले होते, 48 तास. आता किती दिवस झाले? पाऊस पाऊस बोललात म्हणून मी 3-4 दिवस थांबलो ना. पावसाचा विषय बोलला, थांबलो 3-4 दिवस. आता हे टाकण्यासारखं मटेरियल आहे? हे मटेरियल टाकण्यासारखं आहे का मला सांगा ना. आणि मला सांगता तुम्ही लेवल करताय. तुम्हाला लेवल करायला सांगितले का खड्डे RMC बुजवायला सांगितले?
हा तिकट तिकडचे ना साहेब, भला नका घेऊ.
ठीक, तिकडचे नाही सगळे. भरणा नाका बोललो असलो ना तर हा भरणा हायवे येत नाही का?
येतो पण हा जगबुडी होती ना साहेब.
मग हा जगबुडी म्हणजे ह्या हायवेला काय जगबुडी नाव आहे?
तो साहब, एक बात बोलूँ क्या मैं? यहाँ पर RMC concrete use करने के लिए उसको कंक्रीट सेट होने के लिए टाइम लगेगा. ये तो बारिश की कंटिन्यू और बाकी को डाइवर्ट करने के लिए जगह ही नहीं.
अरे 2 दिन से बारिश कम है, 2-3 दिन से बारिश कम है.
हाँ, नहीं तो मेरी बात तो सुनो सर.
हम लोग क्या बाहर रहते हैं क्या?
तो सर क्या बोले, अभी फिलहाल में ब्लेड मार दो, जितना जितना है उसके बाद कंक्रीट करेंगे बोल के बोले.
अरे फिलहाल फिलहाल कितना दिन ऐसा फिलहाल चलेगा रे? पूरा बारिश निकल होगी फिलहाल पे पूरा?
नहीं, हम लोग तो देखो साहब,
मैं क्या बोलता हूँ, आपका सर बोल रहा है फिलहाल ये करो, फिलहाल वो करो, फिलहाल पे पूरा बारिश निकालोगे क्या?
नहीं देखो साहब, मैं जितना होता है आपको मैं बता देता हूँ इतना.
हाँ, मेरे को बताने का जरूरत नहीं. इधर RMC का मटेरियल डालने का
ठीक है, कर देंगे, मैं मना नहीं कर रहा आपको.
मना. अरे तू मना कैसा करेगा? मैं बोला है वो मटेरियल डाल तू RMC का, ये निकाल दे, चल वो भरना नाका पे जाते.
खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत खेड तालुक्यातील भरणे विभागाचा महिला मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या महिला मेळाव्यासाठी आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेया कदम देखील उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी भरणे विभागात जमलेल्या महिलांना मार्गदर्शन करत त्यांचे आभार देखील मानले. या मेळाव्यादरम्यान राज्य शासनाकडून महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची सखोल माहिती देखील देण्यात आली. महिला शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, उपनेत्या तृष्णा विश्वासराव, सुवर्णा करंजे यावेळी उपस्थित होत्या. अवघ्या 2 दिवसात आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याला भरणे विभागातील महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं हजेरी लावली. भरणे नाका येथील हॉटेल बिसूच्या सभागृहात हा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
खरं सांगायला गेलं तर दादांचं प्रेम आज कुठपर्यंत पोचलंय. आणि जसं सुप्रियाताई बोलल्या, 2च दिवसात माझ्या महिला इकडे तयार होऊन आलं. आणि खरं तर कार्यक्रम करत असताना तुम्ही बघितलं जरा सगळ्यांची गडबड असते. महिलांचं सकाळी उठून साडी नेसा आवरा, माझी पण आज गडबड झाली आहे. त्यांना सगळ्यांना माहिती मी रोज ड्रेस घालून येते, पण जेव्हा जेव्हा आपले कार्यक्रम असतात तेव्हा मी प्रयत्न करते साडी घातल्यावर, आणि त्यांना सगळ्यांना खूप आवडतं. आणि तसंच माझ्या महिलांच्या सगळ्यांची धावपळ असते, पण सकाळी उठून मी तुम्हाला सांगते, माझी दापोली मतदारसंघाची महिला ही खूप कष्टाळू आहे. सकाळी 6 वाजता उठते, सगळं घराचं काम आवरते, नवऱ्याला डब्बा बनवते, जेवण बनवते, बनवतात ना, आणि मग साडी घालून आवरून आम्ही सगळे इकडे येतो. कशासाठी? तर दादांसाठी, दादांच्या प्रेमासाठी, शिवसेनेसाठी. आणि याच्यामध्ये मी माझ्या महिलांचे खूप खूप आभार मानते. आणि जास्त वेळ घेत नाही, तुम्ही सगळे इकडे आलात. दरवेळी मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांसाठी तुमचे दादा तर लाडके आहेत, पण आता दादा म्हटले की मी झाली वहिनी, आणि मुलगा झाला म्हणजे तुम्ही सगळे झाला माझ्या सूनबाई, म्हणजे मी तुमची सूनबाई. आता कामं तर मला करावी लागणार सासूसाठी. तर अशीच दादांची धावपळ आहे. आणि दादांची धावपळ असताना दादा मला बोलले की जेव्हा दादांचं स्वप्न आहे की माझी दापोलीची महिला ही सक्षम झाली पाहिजे.
आणि हे उत्तर देत असताना महिलांनी देखील ठासून सांगितलं की तुम्ही वरती काय करायचं ते करा, परंतु आम्ही आमच्या योगेशदादांसोबतच थांबू. आणि नारा त्यावेळेला आमच्या शिवसैनिकांनी दिला, म्हणून योगेश खान मजबूतीने इथं उभा आहे. सगळ्या आमच्या कठीण काळामध्ये देखील आमच्या महिला भगिनींनी आमची साथ सोडली नाही. आणि त्यानंतर मी जेव्हा शिंदे साहेबांसोबत जायचा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर देखील संपूर्ण शिवसेना ही मजबूतीने आमच्या पाठीशी उभी राहिली. एकही महिला आमची गेली नाही, आमचा एकही पदाधिकारी आमच्याकडनं उबाठामध्ये गेले नाही. जे बरोबर की नाही, वस्तुस्थिती आहे, गावागावामध्ये जे राष्ट्रवादीचे काम करत होते ती सगळी मंडळी उबाठामध्ये गेली, परंतु एकही शिवसैनिक आमचा त्यांच्याकडे गेलेला नाही. सगळे आमच्या सोबतच आहे आणि यापुढे देखील आपल्या सोबतच राहतील, शिवसेना सोबतच राहतील, शिंदे साहेबांसोबत राहतील. हा देखील निरोप आपण आवर्जून आमच्या नेत्यांना द्यावा आणि आमची शिवसेना मजबूतीने काम करेल हा शब्द मी आपल्या समोर देतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्व महिला इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथे महामार्गावर असणाऱ्या दुभाजकामध्ये खेड तालुक्यातील कोकणी मुस्लिम संघानं वृक्षारोपण केलंय. यावेळी खेड तालुक्याचे विद्यमान आमदार योगेशदादा यांच्या पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम उपस्थित होत्या.
खरं तर वृक्ष संवर्धन करणं आणि लागवड करणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे या महामार्गावर वृक्ष लागवड करून कोकणी मुस्लिम संघानं एक वेगळा आदर्श घालून दिलाय. वृक्षारोपणाचा एक स्तुत्य उपक्रम हाती घेतल्यामुळे भरणे नाका परिसरातून त्यांचं कौतुक देखील करण्यात येत आहे.
आज इकडे खूप चांगला कार्यक्रम राबवला आहे. आज इकडे आपल्या कोकणी मुस्लिम संघ आणि त्यांच्यासोबत त्यांची जी महिला विंग आहे त्यांनी आज इकडे वृक्ष आरोपणचा कार्यक्रम लावला आहे. आणि इकडे तुम्ही बघाल की छोटे छोटे हायवेवरतीच वृक्ष लावलेत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वृक्ष म्हणजे खरं तर आज आपण सगळे जीवित आहोत का तर आज इकडे झाडं आहेत, झाडांना फळं येतात, झाडं आपल्याला सावली देतात आणि झाडांचा आणि वृक्षांचा खूप मोठा आज जी मोठी त्यांची जी इम्पॉर्टन्स आहे ती आज गेली, आज कोणालाच माहीत नाही. आज बऱ्याचशा स्कीम्स होतात जिकडे झाडांना कापले जातात आणि जे कापून झाडं लावायची असतात ती लावली नाही जात. तर मी आज माझ्या इकडे महिलांचे खूप खूप आभार मानते की तुम्ही एवढा चांगला हा कार्यक्रम घेतला आणि असंच पुढे सुद्धा महिलांनी असे कार्यक्रम घेतले पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे. आपल्या कोकणी मुस्लिम संघाचे पण मी खूप आभार मानते की तुम्ही या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि ह्याच्या पुढे माझी अशी इच्छा आहे, आता आपण थोडेसे वृक्ष लावलेत पण पुढे आपण अजून 100-200 वृक्ष हे लावू. आणि दादांच्या आणि रामदासभाई हे तर पर्यावरण मंत्री होते, त्यांनी प्लास्टिकवरती बंदी आणली आहे आणि त्यांनासुद्धा झाडांचं खूप प्रेम आहे. तर आपण दादांकडे पुढे सुद्धा हे नियोजन घेऊन जाऊ आणि भाईंकडनं आणि दादांकडनं अजून वृक्ष आणू आणि आपण अजून वृक्षारोपण करू. आणि एकदा परत तुमच्या सगळ्यांना धन्यवाद सांगते, आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेड शहरालगत वाहणाऱ्या जगबुडी आणि नारंगी नदीपात्रात मगरींचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. नेहमीच खेड शहरालगत असणाऱ्या मटण मच्छी मार्केट परिसरात नदीपात्रात मगरींचा वावर पाहायला मिळतो. आज गुरुवारी शहरातील कासाराळी येथील सुकतळ या लोकवस्ती शेजारी दोन मगरी आढळून आल्या. याबाबतची माहिती येथील स्थानिकांनी तात्काळ प्रशासनाला दिली. या मगरींचे व्हिडिओ आणि फोटोज शहरातील व्हॉट्सअप ग्रुपवर वेगानं व्हायरल झाले आणि ही माहिती शहरातील राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली. यावर तात्काळ उपाय म्हणून वन विभागाकडून रेस्क्यू टीम रवाना करण्यात येईल असं सांगण्यात आलं. मात्र नंतर वन अधिकाऱ्यांचा फोनच not reachable लागत असल्याचं दिसलं. यामुळे नेमकं या मगरींना रेस्क्यू केलं की नाही हा प्रश्न जैसे थे राहिला. खरं तर खेड तालुक्यात कार्यरत असणाऱ्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून यापूर्वी देखील कधीही मगरीला रेस्क्यू केल्याचं ऐकिवात नाही. शहरात कुठेही साप आला तरी तो पकडण्यास शहरातील सर्पमित्रांची मदत घ्यावी लागते. मात्र वन विभागाचे अधिकारी साप पकडण्यात देखील धजावत नाहीत हे चित्र शहरवासियांना नवीन नाही. शहरातील आपत्ती व्यवस्थापनाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मगरीला रेस्क्यू केलं की नाही असा प्रश्न उपस्थित केला असता वन विभागाकडून पाहणी केल्याचं सांगण्यात आलं. तसेच या ठिकाणी पाणी भरपूर असल्यामुळे मगरीला रेस्क्यू करता येणं शक्य नसल्याचं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. JCI Dapoli यांच्या वतीने JCI marathon 2024चं आयोजन करण्यात आलंय. दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी JCI दापोलीकडून ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेत प्रवेश मोफत देण्यात आलाय. सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता दापोली शहरातील आझाद मैदान येथून या स्पर्धेला सुरुवात होईल. या स्पर्धेमध्ये विजेत्या उपविजेत्यांना रोख पारितोषिकासह प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार असून इतरही आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी JCI दापोलीचे अध्यक्ष JC Ritwik Bapat, सचिव JC Prasad Dabhole, प्रकल्प संचालक JC doctor Piyush Sonje, प्रकल्प समन्वयक JC Roshan Vedak हे विशेष मेहनत घेत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील कामथे येथे रस्त्याच्या बाजूला थांबलेल्या कंटेनरला आयशर टेम्पोची मागून जोरदार धडक बसल्याने अपघात झाला. या अपघातात दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात ऋत्विक शिरोडकर, रामकृष्ण शेणई अशी मृत झालेल्यांची नावं आहेत. अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे चिपळूण तालुका अध्यक्ष समीर काझी यांच्यासह शुभम किलजे, अण्णा कुडाळकर, बंटी महाडिक, संतोष जावळे, सुदेश महाडिक, भाऊ लकेश्री, दशरथ खेडेकर, सार्थक महाडिक, शैलेश माटी आदी ग्रामस्थांनी घटनास्थळी गाव घेत आयशर टेम्पोमध्ये मृतावस्थेत अडकलेल्या दोघांना JCBच्या सहाय्यानं बाहेर काढून कामथे रुग्णालयात दाखल केलं. अपघात इतका भीषण आहे की आयशर टेम्पोच्या केबिनचा चक्काचूर झालाय. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील भोगाव गावच्या हद्दीत खचलेल्या रस्त्यावर केमिकल वाहतूक करणारा टँकर पलटी होऊन अपघात झालाय. आज गुरुवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. या अपघातात सुदैवानं चालक बचावला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चालक अंकित राजेश कुमार यादव वय 30 राहणार प्रतापगड राणीगंज उत्तर प्रदेश हा आपल्या ताब्यातील टँकर घेऊन लोटे ते दौंड पुणे असा जात होता. महामार्गावरील कशेडी घाटातील भोगाव गावच्या हद्दीत हा टँकर आला असता महामार्गावरील सुमारे 90 ते 120 फूट लांब आणि 4 फूट खोल खचलेल्या रस्त्यावर रस्त्याचा अंदाज न आल्याने पलटी होऊन अपघात झाला. यावेळी महामार्गावर असणाऱ्या मातीच्या ढिगाऱ्यात तो अडकल्यामुळे सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. चालकानं प्रसंगावधान राखल्यानं चालक बचावला. दरम्यान या मार्गावर एकेरी वाहतूक सुरू ठेवण्यात आली होती. या टँकरमध्ये वाहनांचे सीट कव्हर बनवण्यासाठी वापरण्यात येणारं फोम केमिकल असल्याने मोठी दुर्घटना टळली असल्याचं बोललं जात आहे.
महाड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा वाकी गावठाण येथे आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत आपदा मित्र महाड यांनी शालेय विद्यार्थ्यांना पूर परिस्थिती निर्माण झाल्यास काय करावं, दरड, आग, भूकंप यासारख्या विविध अपघातामध्ये किंवा विषबाधा यापासून आपला बचाव कशा पद्धतीनं करावा या संदर्भात सखोल माहिती आणि प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. सदर प्रशिक्षण आपदा मित्र अमिताभ जाधव, ऋषिकेश शिर्के, प्रणाली मनवे, धीरज निर्मल यांनी दिलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद, पालक, अंगणवाडी सेविका तसेच शाळेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझे नाव उमेश पांडुरंग पवार, मुख्याध्यापक, रायगड जिल्हा परिषद शाळा वाकी गावठण. आज दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी आपत्ती व्यवस्थापना संदर्भात आपदा टीमने आमच्या शाळेत येऊन विविध प्रसंगी करावयाच्या योजनांच्या प्रात्यक्षिक दाखवलं. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष कृती करून घेतल्या आणि या कार्यक्रमासाठी आमच्या शाळा समिती तसेच पालक बहुसंख्येने उपस्थित होते आणि खरोखरच हा एक चांगला उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवला. त्याचा फायदा आमच्या पालकांना, आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल आणि मी सर्व टीमचं शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच कार्यासाठी शुभेच्छा.
माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेला माणिक पुरस्कार सन्मान सोहळा आणि अण्णासाहेब सावंत विशेष पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रायगड जिल्ह्यातील महाड येथे पार पडलेल्या सोहळ्याचं आयोजन रायगड शिक्षण प्रसारक मंडळ महाड, सामाजिक संस्था महाड यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्नेहल माणिक जगताप तर प्रमुख अतिथी म्हणून शोभाताई सावंत या उपस्थित होत्या. या सोहळ्यानिमित्त खास डॉक्टर नितीन बानगुडे पाटील यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी विशेष सामाजिक कार्य करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकलित मुक्तांगण शाळेतील मतिमंद मुले दरवर्षी नवीन उपक्रम राबवत असतात. यावर्षी मुलांनी रक्षाबंधनच्या सणासाठी खास रंगीबेरंगी राख्या बनवल्यात. या मुलांनी आपल्या सृजनशीलतेचा वापर करून विविध रंगांच्या आकर्षक डिझाईन्सच्या राख्या तयार केल्यात. राख्या तयार करताना मुलांनी बारीक काम, रंगसंगती आणि डिझाईनमध्ये कौशल्य दाखवलंय. या उपक्रमामुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळाला आणि त्यांच्यात आत्मविश्वास वाढलाय. या राख्या बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत आणि ग्राहकांकडून त्यांना उत्तम प्रतिसाद मिळतोय. या उपक्रमामुळे मतिमंद मुलांच्या कलेला प्रोत्साहन मिळतंय आणि समाजामध्ये त्यांची क्षमता ओळखली जाते. विशेष शाळेच्या शिक्षकांनी सांगितलं, अशा प्रकारच्या उपक्रमामुळे मुलांच्या आत्मसन्मानात आणि समाजातील सहभागात वाढ होते. हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकल्पित मुक्तांगण शाळेतील मतिमंद मुलांना या उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी चेतन रामदास करंजकर. आम्ही दर माझ्या शाळेचं गुरुकुल मुक्तांगण मोतीमंदिर शाळा. आम्ही दरवर्षी राख्या बनवतो मण्यांच्या, डायमंडच्या. आम्ही एकमेकांना मदत करतो. आम्ही राखी बनवताना आम्हाला खूप आनंद होतो, म्हणजे राखी बनवताना सर्व.
नमस्कार, मी सौ मयुरी कपिल कलमकर, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संकल्पित मुक्तांगण दिव्यांग मुलांची शाळा महाड येथे मी गेली 4 वर्ष हस्तकला टीचर म्हणून काम करते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलांकडून राख्या बनवून घेणे हा उपक्रम आम्ही राबवला आहे. मुलांना रंगांची ओळख करून देणे, मुलांकडून राख्या करून घेणे, त्यांची काउंटिंगची क्षमता वाढवणे यासाठी आम्ही या राख्या मुलांकडून करून घेतो आणि नंतर बाजारात विक्री किंवा महाडमधील मोठ्या प्रमाणात लोक शाळेमध्ये येऊन राख्यांची खरेदी करतात. मुलांना.
नमस्कार, मी श्रद्धा गणेश चोरगे, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट संचालित मुक्तांगण मतिमंद दिव्यांग मुलांची शाळा, नवेनगर, महाड. मुक्तांगण शाळेमध्ये आम्ही दरवर्षी राख्या बनवण्याचा उपक्रम राबवत असतो. तसंच ह्या वर्षीसुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बनवण्याचा उपक्रम करीत आहोत. राख्या बनवत असताना आम्ही लोकरीच्या राख्या, मण्यांच्या राख्या, रुद्राक्षाचे मणी, डायमंडचे मणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही राख्या मुलांकडून बनवून घेतो. राख्या बनवत असताना मुलांच्या वेगवेगळ्या स्किल आम्ही डेव्हलप करतो, जेणेकरून एका एका जागेवर बसणे, मुलांना रंगांची ओळख करणे, मुलांना एकमेकांना मदत करणे, पैशाचे ज्ञान, काउंटिंग करणे, राख्या पॅकिंग करणे इत्यादी स्किल आम्ही मुलांचे डेव्हलप करतो. आमच्या शाळेच्या क्राफ्ट टीचर आहेत मयुरी मॅडम, त्या या सगळे काम मुलांकडून करून घेतात आणि ज्या बनवलेल्या राख्या आहेत त्या राख्या आम्ही बाजारामध्ये नेऊन विकतो. जशा की म्हणजे 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये या प्रमाणे आम्ही राख्यांची विक्री करत असतो. आमच्या दिव्यांग मुलांनी राख्या बनवल्या असल्यामुळे आमच्या पालकांचा आणि बाहेर लोकांना चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या विद्यमाने जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांनी गोळीबार मैदान खेड येथील क्रीडा संकुलात सन 2024-25 तालुकास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये LTT English medium school Khed येथील 14 वर्षीय मुलींच्या गटातून आर्या जाधव, बद्रिया कडवेकर, ईश्वरी तांबे, जुईली काजारी या मुलींनी चांगली खेळाची चमक दाखवून प्रथम क्रमांकाने यश संपादन केलं. त्यांची रत्नागिरी येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेसाठी निवड झाली. या विद्यार्थ्यांना प्रशालेचे क्रीडा शिक्षक Patil sir, Jadyal sir, Vitmal sir यांनी मार्गदर्शन केलं. या यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थेचे अध्यक्ष अहमदबाई मुकादम, वाहिद मुकादम, जयेश गुहागरकर, माजिद खतीब, प्रेमल चिखले, चंद्रकिरण वैद्य, पुष्कर नेने, विलीन पाटणे, समन्वयक जॉय सर, मुख्याध्यापक सारंग सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका LC Joy, प्राथमिक विभागाच्या समन्वयक LC Joy, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कुडाळकर PS, विभागाच्या प्रभारी मुख्याध्यापिका रश्मी वणकर आणि शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून कौतुक केलंय. मंडणगड तालुक्यातील आतखोल, शिरगाव, जाधववाडी आणि सडे गावठाणवाडी येथे महिलांची बैठक पार पडली. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी आणि सामाजिक कार्यकर्त्या श्रेया योगेश कदम यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी त्यांनी महिला भगिनींशी विविध विषयांवर चर्चा करून आणि संवाद साधून योग्य ते मार्गदर्शन केलं. महिलांनी बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. ठाणे विधी महाविद्यालयानं आयोजित केलेल्या आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेत सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. यामध्ये रुद्रा महेंद्र लाड, श्रेया रमेश कडू या दोन विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. वक्तृत्व स्पर्धेचा नवीन फौजदारी कायदे हा विषय होता. याचबरोबर कुडाळ येथे पार पडलेल्या राष्ट्रीय समुपदेशन स्पर्धेत रुद्रा लाड, श्रेया कडू, यश महेंद्र जैन यांनी विजेतेपद पटकावत यशस्वी झाल्याबद्दल माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम, खेड दापोली मंडणगड मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम आणि श्रेया योगेशदादा कदम यांनी स्वतः उपस्थित राहून सत्कार केला आणि विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या कार्यक्रम प्रसंगी सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रीती बेंद्रे, ॲडव्होकेट दिलीप चव्हाण, हर्षदा कदम तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेने 2000 कोटी व्यवसायाचा टप्पा नुकताच पूर्ण केला असून शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता चिपळूण शहरातील बहादूर शेख नाका येथील संस्थेच्या सहकार भवन या सभागृहात सहकार मेळावा आणि कार्यशाळा चिपळूण नागरीचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना यादव यांनी दिली. यावेळी माहिती देताना त्या म्हणाल्या, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेनं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं काम करून केवळ 31 वर्षाच्या कालखंडात 2000 कोटी व्यवसायाचा टप्पा पूर्ण करून एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. संस्थेच्या कार्यपद्धतीप्रमाणे दर 5 वर्षाचा संकल्प आराखडा तयार करण्यात येतो आणि त्याप्रमाणे तो पूर्णत्वास नेण्यासाठी नियोजनबद्ध पद्धतीनं वर्षभर काम करण्यात येतं, त्याचा आढावा घेतला जातो. संस्थेच्या मार्च 2028च्या संकल्प आराखड्यात देखील गेल्या 30 वर्षाच्या यशस्वीतेप्रमाणे यावेळी संस्थेचे नियोजित उद्दिष्ट पूर्ण करण्यात येईल असा विश्वास या निमित्त त्यांनी व्यक्त केलाय.
तसेच जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सक्षम महिला सक्षम कुटुंब कर्ज योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत याचं समाधान आहे. आणि महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या सुकन्या ठेव योजनेत 11 कोटी 20 लाख तर गृहलक्ष्मी ठेव योजनेत 17 कोटी 62 लाख रुपये संकलित झालेत अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. आता नुकतीच श्रावण ठेव योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत सर्वसामान्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. जपानची भूमी गुरुवारी पुन्हा एकदा भूकंपाच्या धक्क्याने हादरली. दुपारच्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले असून त्याची तीव्रता रिश्टर स्केलवर 7.1 इतकी नोंदवली गेली आहे. भूकंपानंतर जपानला सुनामीचा इशारा देखील देण्यात आलाय. जपानच्या क्युशू आणि शिकोकू बेटावर भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपासोबतच मियाझाकी, कोची, इहिमे, कागोशिमा आणि आयतासह जपानमधील अनेक किनारी भागात सुनामीचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. खेड दापोली मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून खेड तालुक्यातील तीनबत्ती नाका परिसर तळ्याचं वाकण येथील कुटुंबांना श्रेयाताई योगेश कदम यांच्या हस्ते चटईचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्रेयाताई यांनी येथील महिलांशी संवाद साधला. या कार्यक्रमाला महिला आघाडी संघटिका माधवी बुटाला, अल्पिका पाटणे, नूतन सावंत, कल्पना पाटणे, संपदा गुजराती, अश्विनी वडके, रसिका खेडेकर, मीनाक्षी मोकाशी, दीपाली साळवी, शहर प्रमुख कुंदन सातपुते, स्वप्नील सैतवडेकर, प्रसाद शिगवण, शुक्लेंद्र काते यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.